तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता दहा वाजलेले आहे, सकाळचे दहा वाजलेले आहे आणि आता आम्ही आलेलो आहे नवीन घरी, कारण की आपल्याला आज आपल्या ज्या खिडक्या होत्या ना, तर त्या आपल्या स्टरना खराब झाल्या, तर त्याच्यामुळं आपल्याला त्याची आज साफसफाई करायची आहे. तर चला तर तुम्हाला दाखवतो आता. तर हे पहा मित्रांनो, आपण ही एक खिडकी साफ केली होती मित्रांनो, कारण की हे सिमेंटना घाण झालेली आहे. तर आपल्याला आता जवळजवळ सगळ्या खिडक्या साफ करायच्या आहे मित्रांनो. आणि जवळजवळ मित्रांनो खिडक्या आपल्या एकवीस बावीस खिडक्या मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. तर हे पहा मित्रांनो, याच सिमेंट म्हणजे प्लॅस्टरना खराब झालेला आहे. तर आपल्याला आता याचं पूर्ण साफ करून घ्यायचे आपल्याला, कारण की नंतर कलर द्यायला मस्त राहील मित्रांनो, नाहीतर याला कलर बसणार नाही मित्रांनो. त्याच्यामुळे आपल्याला आज या सगळ्या खिडक्या साफ करायच्या मित्रांनो. तर हे पहा, कविताची साफसफाई चालू आहे आता खिडकीची. जमत का?
हा, मग चालेल.
होईन का आज?
आज कसं आहे?
नाही माहित आज?
तुम झाली का?
नाही ना, अजून राहिली, भरपूर राहिली अजून,
किती राहिले भाऊ?
चालू आहे ना. तर हे पहा मित्रांनो, याला आपण करतपान आणले, कारण करतपानाने व्यवस्थित नाही का ती तसं नाही काढा तिकडे की. हां, आज केलं का
हम्म. ते लय लागत हो हाताला.
हे बाय मा आता कातड
हम्म. मला पण लागलं ते एकदा. हे दाखवू राहिले मला कसं काढायचं म्हणून, त्या हाताला लागत ना त्यासाठी. निघला का?
आता लय लागत ते
निघत आहे का?
निघत मला मग. काय झालं मावशी, कुठे गेले?
हम्म.
काय तुरे का घ्यायचं ना तरी आज नाही
किती सगळ्या खिडक्या आज कसं काय?
आज नाही दोन चार दिवस खालच्या काय नाही होईल म्हणून खालच्या हाताला लय लागत.
खालच्या तर होईन ना आज. तुमच्या हाताला किती लागलं?
नंतर का घरी गेला
<laughs>
काढ बरं. निघा सगळं हे. तर मित्रांनो आपण ही सकाळीच साफ केली खिडकी, लवकर आलतो तेव्हाच. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त बाकी निघाले. तर आता ही दुसरी चालू आहे मित्रांनो आत्ताशी.
भाऊ आणि हे खिडक्याचं घाण काढून राहिले आणि आत्ता शिक्यांना दोन खिडक्या झालेल्या आहे. आज होतील का?
हा आज कस काय
आज होतील का? मग
एकवीस खिडक्या होईल का आज?
नाही येणार का? खूप किती दम्मा दम्मा काढून राहिले. आत्ताशी का अर्धी खिडकी झालेली आहे. भाऊ होईन का आज?
आपण एवढी काढायची जायचं.
लय दम्मा दम्मा काढून राहिले तुम्ही.
आणि आता आपण आलेलो आहे इकडल्या बेडरूम मध्ये. का आलं आता या दोन काढू ना,
काय किचन
कोणची किचनची काढायची का? तर चला आता हे नंतर काढू, एकदा किचनची काढू. त्या आण इकडं,
किचन ते किचन
त्या किचनची काढायची का?
दोन किचन आहे.
आणि खाली पाणी बी आहे. बरोबर. चला तर मित्रांनो आता मस्त बाकी बसलो, कारण की लय कवच चालू आहे काम आपलं. आणि आता इकडं मम्मी आली आमची. आता मम्मी म्हणून राहिली का मी काढीत तुम्ही बसा, तर काढी दे ना,
हम्म. काढते मग
जाय मग.
जाते.
अगं आल्या हात ये झाली,
मग राहू दे ना, मग कायला काढ राहिला?
हात कापला तो कापला का कुठं काय जाते कोण साखर पडेल.
मला जायचं होतं आज साखर पुड्याला, पण आता राहिला मांजरीला. काय जाते?
चला तर मित्रांनो आता आपल्या खिडक्या जवळजवळ एक दोन दोन आणि दोन या दोन्ही काढ्या तीन चार आणि एक पाच आणि ती काढ्या दोन झालेल्या आहे. पाच दोन सात, सात झाले, सात झाले ना. तर जवळजवळ सात खिडक्या झाल्या मित्रांनो.
नळी कुठं टाकली?
आणि आता आपल्याला एक वाजला मित्रांनो, तर आपल्याला आता पाणी बी मारायचं आहे. तर आता पाणी मारून घेऊ. तू मारे ते? हा तुला मारते राहील.
आलं का पाणी? नीट मार, वर मार. एवढं पाणी नाही एक यंदा. मार ना वर. मग हाईट नाही काल घेतली? घे इकडं. ते येड मारता येत नाही तर मारू नये.
आणि तोय मारा ना मग.
मग मी तुला म्हणतो होतो मार.
ते उंच आहे लई ते ये. आणि हे पाणी मारू राहिले आता. नळी घे.
मित्रांनो, आता आम्ही जेवायला बसलेलो आहे आणि इकडं आमचा शंभू पा कुठं बाय या म्हणा जेवायला. बोल ना,
बा.
ए डुगू.
या म्हणा.
चला खिचडी खायला चला.
तर आता शंभू मी बसेले दोघ जण.
ते खिचडीच कुकर घे.
इकडे बाहेर आहे ऐ. चला आता सगळेजण जेवायला बसेले आणि इकडं वहिनीचं कांदे कापत चालू आहे.
कापलं कांदा या खिचडी खायला.
दर्शिक भाकर खाल्ले बोला ना आज.
खिचडी खाली या सगळे पटापटा चला, कांदा लिंबू घेऊन.
कांदा लिंबू
ती बाहेर नाही रात्री खिचडी ना असं टाकलं, ती म्हणते आमची भाजी मोकळी आली नाही, या तांदूळ जर टाकायची.
नाही तर
भाजी उकळी आली
कोणाची खिचडी?
म्हणजे कांदा लिंबू कापला तुम्ही आता घेत्या.
चला आता मम्मी ताटा करीत आहे आम्हाला.
थांबा, कांदा धुवून घ्या.
कचरे टाका.
आमचे कांदे फार मोठे मोठे आहे.
घरचे कांदे भल्या
सोना ना शंभू ना
खरं ना चालू.
सोना.
बोला.
चला या मित्रांनो जेवायला. तर आता
ह्यो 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 हे घे, हे घे.
ए नको, भूक नाही.
वाटल घे, वाटल घे.
नाही का?
घे लिंबू घे.
तर चला आता जेवण करू मित्रांनो.
हे लिंबू कसं आहे?
काय झालं? काय झालं?
आणि आजचा व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.